बार्टीकडून तक्रारीची दखल, आंबेडकर राष्ट्रीय स्मारक नूतनीकरण 90% पूर्ण. महाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या नूतनीकरणाचं काम सध्या 90% पूर्ण झालं असल्याची समाधानकारक माहिती समोर आली आहे. मागील काही कालावधीत येथील गैरसोयींबाबत नागरिकांकडून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. महाडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक हे अनेक सोयी सुविधांनी सज्ज आहे. 1998मध्ये याचं भूमिपूजन आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं 2004मध्ये त्याचं लोकार्पण झालं होतं. सुरुवातीच्या काळात समाज कल्याण खात्यामार्फत याची देखभाल केली जात होती, परंतु 2008 पासून बार्टी पुणे या संस्थेला त्याच्या देखभालीचं काम देण्यात आलं. स्थापनेपासूनच सभागृहामध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, ग्रंथालय, बाबासाहेबांच्या स्मृती जागवणारे भव्य असं संग्रहालय, नाट्यगृह, तरण तलाव, बहुउद्देशीय सभागृह यासह अन्य विविध उपयुक्त सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. मात्र गेल्या काही कालावधीपासून या सभागृहातील सोयीसुविधांबाबत नागरिकांकडून तक्रारी येण्यास सुरुवात झाली होती. यामध्ये नाट्यगृहाची वातानुकूलित व्यवस्था, प्रकाश व्यवस्था, तरण तलाव, स्वच्छतागृह, स्मारक स्वच्छता व रंगरंगोटी इत्यादींचा समावेश होता. या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर बार्टीमार्फत याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून सध्या स्वच्छता, डागडुजी, रंगरंगोटी सोबतच नाट्यगृहाच्या वातानुकूल व्यवस्थेची सुद्धा दुरुस्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे कित्येक वर्ष बंद असलेला तरण तलाव हा काही महिन्यांपूर्वीच महाडनगर परिषदेकडे कंत्राटी पद्धतीने वर्ग केला असून ती सुविधा देखील नागरिकांसाठी सुरू करण्यात आली आहे. ग्रंथालय, अभ्यासिका यात आवश्यक मागणीनुसार उपयुक्त बदल करून संग्रहालयाचे देखील नव्यानं नूतनीकरण करण्यात आलं असल्याची अधिकृत माहिती स्मारकाचे ग्रंथपाल व व्यवस्थापक पद सांभाळणारे श्री प्रकाश जमदाडे यांनी दिले. तसेच बार्टी संस्थेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून स्मारक नूतनीकरणाच्या कामांची 90% पूर्तता झाली असल्याची माहिती देत येत्या काही दिवसांमध्ये संपूर्ण स्मारकाच्या सोयी सुविधा, सौंदर्यीकरण आणि स्वच्छताविषयक मोहिमेची पूर्तता होईल असं देखील सांगितलंय. वर्षाचे 12 महिने स्मारकातील नाट्यगृह तसेच बहुउद्देशीय सभागृहात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. त्याचप्रमाणे 2008 पासून विपश्यना केंद्र देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. देश विदेशातील अनेक साधकांनी याचा आतापर्यंत लाभ घेतलाय. स्मारकातील या सर्व सोयी सुविधांचा वापर विविध कार्यक्रमांच्या आयोजनासोबतच विद्यार्थी वर्गासह अन्य अभ्यासात्मक उपक्रमांसाठी केला जात असल्यानं स्मारकाच्या नूतनीकरणाबाबत बार्टी संस्थेने घेतलेल्या सकारात्मक भूमिकेमुळे समस्त नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
मी प्रकाश जमधाडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे व्यवस्थापक तथा ग्रंथपाल या पदावर काम करतो. राष्ट्रीय स्मारक म्हणजे जे विविध दालनं आहेत, ग्रंथालय असेल, वस्तुसंग्रहालय असेल, तिथून नंतर अभ्यासिका असेल, यामध्ये आपण नवीन फोटोग्राफ्स टाकून त्याच्यामध्ये त्याच्या सौंदर्यकरणामध्ये आपण त्यात भर केलेला आहे. जे अभ्यासिका आहे त्या अभ्यासिकामध्ये आपण त्या ग्रंथालय आणि अभ्यासिकाच्या संदर्भात जे ग्रंथाच्या विषयी बाबासाहेबांचे अतोनात प्रेम होतं त्या अनुषंगानं नवीन कोटेशन टाकून विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये कशी चालना मिळेल, विद्यार्थी कसे मोटिवेट होतील या अनुषंगानं एक नवीन कामकाज आम्ही आता या 2 दिवसात पूर्ण करणार आहोत. राष्ट्रीय स्मारकामध्ये जो तरण तलाव होता तो बऱ्याच वर्ष बंद होता. नगरपालिकेकडे आपण हा जो तरण तलाव आहे तो भाडेतत्वावर वर्ग केलेला आहे. ज्यांची मागणी होती ते संपूर्ण प्रतिसाद देत आहेत. आजही चांगल्या प्रकारेच तरण तलाव सुरू आहे आणि त्याचा आनंद संपूर्ण नागरिक घेत आहेत. माननीय महासंचालक बार्टी सुनीलजी वारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय स्मारकाचं संवर्धन सुरू आहे. मुळात म्हणजे की येथील असलेला जो राष्ट्रीय स्मारकाचा स्टाफ आहे तो स्टाफ संपूर्ण सहकार्य करतो. मी मुळात माझं मुख्य पद आहे ग्रंथपाल, ॲडिशनल चार्ज माझ्याकडे व्यवस्थापनाचा आहे. या माध्यमातून मी येणाऱ्या ज्या नागरिकांच्या तक्रारी असतील त्या अनुषंगाने मी परिपूर्ण माझा कर्मचारी स्टाफ हाती घेऊन त्या तक्रारीचं निवारण करण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या माध्यमातून जी विविध कामं सुरू आहेत ती कामं जवळपास 90% पूर्ण झालेली आहेत. कलरिंगचं काम केवळ फक्त 10% बाकी आहे. नाट्यगृहाचं काम परिपूर्ण झालेलं आहे. जिथं नाट्यगृहाच्या संदर्भात अनेक आपल्या नाट्यमंडळीच्या किंवा प्रेक्षकाच्या ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी परिपूर्ण दूर केलेल्या आहेत. एसी हा जो आहे आपला त्यात नवीन कॉम्प्रेसर टाकून एसी हा पॉवरफुल आपण केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की या संदर्भात जे विद्युतीकरणाचं काम होतं, विद्युतीकरणाच्या कामाच्या संदर्भात आपण नवीन केबल टाकून जे 21च्या महापुरामध्ये संपूर्ण विद्युत यंत्रणा आपली खराब झाली होती त्या माध्यमातून आपण संपूर्ण कामकाज नवीन केबल टाकून परिपूर्ण केलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.